नमस्कार आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी भारताचा एकोणऐंशी समग्र व सर्वसमावेशक विकासाकडे वाटचाल पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस व विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे तर समग्र व सर्वसमावेशक विकासाचा दृष्टिकोन आहे हा संकल्प अधिक दृढ व त्यानुसार कार्यशील होणे गरजेचे आहे त्या दृष्टीने राज्य शासनाची वाटचाल होत आहे असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुलकर यांनी आज येथे केले भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री ॲडव्होकेट फुलकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण झाले त्यावेळी ते, ते बोलत होते यावेळी आमदार रणधीर सावरकर आमदार वसंत खंडेलवाल जिल्हाधिकारी अजित कुंभार पोलीस अधीक्षक अर्चित चांडक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम महापालिका आयुक्त सुनील लहाने यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक व सैनिकांचे कुटुंबीय व अनेक मान्यवर उपस्थित होते त्या सर्व ज्ञात अज्ञात शूरवीरांना स्वातंत्र्य स्वातंत्र स्वातंत्र सैनिकांना आणि थोर देशभक्तांना मी कृतज्ञतेने अभिवादन यांच्या आशा आकांक्षा व स्वप्नाचे प्रतीक आहे याच व्यापक दृष्टीशी जोडून महाराष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर समृद्ध व्यापक उद्दिष्ट ठेवून शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या दीर्घकालीन उद्दिष्टांचा वेध शासनाच्या नव्या निर्णयातून दिसून येईल हे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे प्र प्रक्रिया उद्योगांना चालना नवीन औद्योगिक व आय टी क्लस्टर्सची निर्मिती स्टार्टअप व इनोव्हेशनसाठी अनुकूल धोरणे नवीन शैक्षणिक धोरण असे कितीतरी निर्णय सांगता येतील शेतीच्या उत्पादन क्षमतेत आणि शेतकऱ्यांच्या वाढ उद्दिष्ट आपत्तीने बाधित एकाहत्तर हजार चारशे बत्तीस शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी सहा लक्ष डीबीडी पद्धतीने वितरित करण्यात आले वितरणाचे उद्दिष्ट आहे मनरेगामध्ये यंदा बाराशे हेक्टर क्षेत्रावर बहुसर पुणकर प्रवाह लागवड योजनेत एक हजार हेक्टर क्षेत्रावर पुरस्कार उपक्रमात अकोला जिल्ह्यास कापूस पिकासाठी केंद्रशास जिल्ह्याला निधीची उणीव भासू दिली नाही अकोला जिल्ह्यात रस्ते व पुलांसाठी तीनशे पंधरा कोटी रुपये निधीतून एकशे चौतीस कामे पूर्ण झाली त्याचप्रमाणे पस्तीस महत्वाच्या इमारतींसाठी चारशे एकोणसत्तर कोटी रुपये निधी मंजूर केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायभवन मूर्तीजापूर इथे नवीन न्यायालयीन इमारत महिला मंजूर करण्यात आले असून बांधकामासाठी सोळा कोटी एकसष्ट लक्ष नऊशे वीस रुपये निधीला मान्यता देण्यात आली आहे आधुनिकीकरण हाती घेतले आहे त्यासाठी अकरा कोटी रुप अठ्याहत्तर लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे याचप्रमाणे जिल्हा स्त्री रुग्णालय उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयांच्या बळणीकरणासाठी दहा कोटी सत्तावीस लक्ष रुपये निधी दिला आहे राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासक कार्यक्रमात जिल्ह्यातील पाच प्राथमिक आरोग्य केंद्रांची नॅशनल असेसमेंटमध्ये निवड पर्यटन क्षेत्राची मुलाची गुण आकारास येत आहे बॉक्सिंग या क्रीडा प्रकारात अकोला जिल्हा अग्रेसर ठरल्यामुळे शासनाकडून अकोला येथे मुष्टीयुद्ध या खेळाचे राष्ट्रीय राज्यस्तरीय हाय परफॉर्मन्स सेंटर मिळाले आहे महसूल विभागाच्या सर्व कार्यालयात ई ऑफिस कार्यान्वित करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल अकोला जिल्हा प्रशासनाने उचललं आहे कामकाजात गतिमानता आहे नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून एम सॅन युनिटच्या उभारणीसाठी प्रयत्न होत आहेत असे अनेक नवे नवे निर्णय भविष्यातील प्रगतीचा मानदाही घेतले आहेत गावागावांमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे सुशासन प्रस्थापित करणे गावाला आत्मनिर्भर करणे हा त्याचा हेतू आहे जिल्ह्यातील नागरिकांना अभियानात सहभागी व्हावे नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा